मित्रांनो ऑगस्ट दोन हजार चोवीस हा सहा राशींसाठी मंगलमय करणारा भाग्योदय करणारा पद आणि पैसा वाढवणारा त्याचबरोबर सर्वाधिक लाभ देणारा ठरणार आहे कोणत्या आहेत त्या राशी आणि ऑगस्ट महिन्यामध्ये असं विशेष काय घडतंय चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे लोकमत भक्ती चॅनलचे व्हिडिओ तर नियमित बघतात पण तरी सुद्धा त्यांनी अजून चॅनल सबस्क्राइब नाही केलंय तेव्हा आमच्या प्रेम आणि विनंतीला मान द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा चला आता वळूया ऑगस्ट मध्ये लकी असणाऱ्या राशींकडे मंगळ ग्रह कृतिका नक्षत्रामध्ये सध्या असून तो सत्तावीस जुलैला रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे वास्तविक नक्षत्र समूह मिळून रास तयार होत असते रोहिणी नक्षत्राचा स्वामी शुक्र आहे विशेष म्हणजे वृषभ राशीचा स्वामी ही शुक्र आहे त्यामुळेच शुक्राच्या वृषभ राशीमध्ये असलेला मंगळ आता शुक्राच्याच नक्षत्रामध्ये प्रवेश करतोय आणि हा एक उत्तम योग मानला जातोय लाभदायक मानला जातो मंगळाचा रोहिणी नक्षत्रात होत असलेला प्रवेश हा अनेक राशींना लाभदायी मंगलदायी शुभ फलदायी ठरू शकतो नोकरी करिअर कुटुंब व्यवसाय आर्थिक आघाडीवर या राशींना त्याचा प्रभाव दिसून येईल आणि त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास मंगळाचे नक्षत्र गोचर राशीसाठी लाभदायक ठरू शकते त्यांच्या व्यक्तिमत्वात सुधारणा झालेली दिसून येईल नशिबाच्या मदतीने अनेक कामं सहज पूर्ण होऊ शकतील नोकरी बदलण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला सुद्धा काही संधी समोर येतील करिअरमध्ये प्रगती आणि पगार वाढीसाठी चांगल्या संधी मिळू शकतात एकंदरीतच मंगळाच्या कृपेने पराक्रम वाढेल वृषभरास मंगळाचं नक्षत्र बदल वृषभ राशीसाठी सुद्धा शुभ आहे वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे व्यावसायिकांना सुद्धा नफा होण्याची शक्यता आहे सर्व प्रकारच्या आव्हानांना मात्र तुम्हाला हुशारीने आणि सक्षमतेने सामोरं जावं लागेल वाहन आणि मालमत्तेचं सुख मिळेल आता जर वृषभ राशीचे कोणी मंडळी बेरोजगार असतील तर त्यांना चांगल्या नोकरीच्या संधीसुद्धा या काळात मिळू शकतात प्रयत्न मात्र जोर लावून करावे लागतील नोकरदारांना बढतीचे योग सुद्धा आहे आता वळूया सिंह राशीकडे सिंह राशीला नशिबाची साथ मिळताना दिसेल आत्मविश्वास वाढेल दीर्घ काळापासून रखडलेली जी तुमची कामं आहेत ती पुन्हा सुरू होऊ शकतात योग्य प्रयत्नांनी ती कामं लवकर पूर्णही होऊ शकतील अचानक आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे तरुणांना नवीन संधी मिळू शकते पैसे मिळवण्याच्या योजना यशस्वी होऊ शकतात सरकारी नोकरी करणारे विलासी जीवनाचा आनंद घेऊ हो शकतील तुळरास व्यवसायात आर्थिक लाभ तुळराशीच्या लोकांना बघायला मिळेल नवीन व्यावसायिक संपर्कांद्वारे व्यवसायाचा विस्तार होण्याची सुद्धा शक्यता आहे नोकरदारांना निश्चितच यश मिळताना दिसेल विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळू शकते करिअरमध्ये अनेक नवीन संधी निर्माण होतील मेहनतीमुळे नोकरीत प्रगती होईल उत्पन्नात सुद्धा वाढ होण्याची शक्यता आहे प्रलंबित कामं पूर्ण झाल्याने तुमचं मन प्रसन्न होईल आणि जीवनसाथीदाराकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल आता वळूया वृश्चिक राशीकडे या राशीचा राशी स्वामी मंगळ आहे आणि मंगळाचंच गोचर होत आहे जोडीदाराकडून प्रेम या राशीला मिळेल मित्रांकडून आर्थिक लाभ होऊ शकतात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूपच शुभ ठरू शकतो मात्र तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या आता वळूया मकर राशीकडे नोकरी आणि व्यवसायामध्ये मकर राशीच्या लोकांना विशेष प्रगती बघायला मिळेल उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होईल समाजातील मोठ्या आणि प्रभावशाली व्यक्तींची भेट घडू शकते भविष्यात तुम्हाला फायदाच होईल कोणतीही जमीन किंवा मालमत्ता तुम्ही या काळात खरेदी करू शकता नशिबाची साथ मिळू शकेल देश आणि विदेशातही प्रवास करण्याची संधी मिळू शकते मंडळी या होत्या त्या राशी आणि या राशी मंगळ गोचराप्रमाणे सांगण्यात आल्या की लाभ होऊ शकतो पण जर तुम्हाला असा काही अनुभव हो येत नसेल तर तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये मंगळाची स्थिती काय आहे यावर तुमचा वैयक्तिक अनुभव अवलंबून आहे पण तुमचा मंगळ ग्रह चांगला करण्यासाठी तुम्ही रोज मारुती स्तोत्राचं पठण करू शकता किंवा दुर्गा देवीचं एखादं स्तोत्र म्हणू शकता कारण मंगळ ग्रह हा ऊर्जेचा ग्रह आहे माणसाला जेव्हा कुठल्याच कामात उत्साह वाटत नाही आळस भरतो तेव्हा त्याला मंगळाच्या शक्तीची गरज असते मंगळ हा धडाडीचा ऊर्जा निर्माण करणारा नेतृत्व करणारा ग्रह आहे तुम्हालाही तुमचं रोजचं काम रटाळ झालंय त्यात काही नवीन ऊर्जा नाही आहे असं वाटत असेल तर तुम्ही ऊर्जेसाठी मंगळाचे उपाय करा त्यामध्ये मी मगाशी म्हटलं तसं रोज मारुती स्तोत्र म्हणणं असेल किंवा दुर्गा देवीचं एखादं स्तोत्र म्हणणं असेल असे उपाय तुम्ही करू शकता त्यामुळे तुमचा मंगळ ग्रह बलवान होतो आणि मंगळ ग्रहच आपल्याला ताकद ऊर्जा जगण्यासाठी जी लढाई करावी लागते ती ऊर्जा मंगळ ग्रह देत असतो तुमच्याही अशा काही समस्या असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा तुमच्या समस्यांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओच नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका